सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर परिमंडळ दोन पोलीस ठाणे हद्दीत रूट मार्च काढण्यात आलाय. आज दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता nashik रोड पोलीस ठाणे येथून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, सुभाष रोड, सत्कार पॉइंट, देवळाली गाव, जय भवानी रोड ते बिटको पॉइंट भागातून हा रूट मार्च काढण्यात आलाय. nashik रोड पोलीस स्टेशन व उपनगर पोलीस ठाणे हद्दीत संवेदनशील भागामध्ये रूट मार्च घेण्यात आलाय. परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त किशोर काळे यांच्या नेतृत्वाखाली या रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. nashik रोड पोलीस स्टेशन कडील सत्तावन्न अधिकारी, बासष्ट होमगार्ड, चार पोलीस उपनिरीक्षक, उपनगर पोलीस स्टेशन कडील चार अधिकारी, तीस अंमलदार, पन्नास होमगार्ड, तीन अधिकारी तसेच देवळाली कॅम्प कडील तीन पोलीस अधिकारी, दहा पोलीस अंमलदार, C R P rapid action force एकशे दोन मुंबई बटालियन यांच्याकडील दोन एसीपी, पाच पी आय, बारा पी एस आय, पंधरा ए एस आय, पंचवीस हवालदार व चाळीस अंमलदार असे एकशे तीन जवान, एस आर पी एफ सात दौडचे तीन अधिकारी, सत्तर अंमलदार असे सहभागी झाले होते. तसेच दहा मोठी वाहने, पाच छोटी वाहने, एक वज्र वाहन व पाच मोटारसायकल सहभागी होते. पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी प्रसार माध्यमांना अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी किशोर काळे, पोलीस उपायुक्त झोन टू. आज nashik रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये nashik रोड उपविभागाअंतर्गत सर्वच पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार तसेच रॅपिड ॲक्शन फोर्स नवी मुंबई यांची एक कंपनी आणि सोबतच एस आर पी एफ आणि होमगार्ड यांच्या सगळ्यांच्या संयुक्त सहभागातून आगामी गणेशोत्सव तसेच ईद ए मिलाद या अनुषंगाने रूट मार्चचं आयोजन केलं होतं. सदर रूट मार्चमध्ये एकूण पन्नासच्या आसपास अधिकारी आणि जवळपास अडीचशे अंमलदारांचा किंवा होमगार्डचा समावेश होता. त्या ठिकाणी एकूणच रूट मार्चचा जो उद्देश आहे तो त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाची एकंदरीत असणारी तयारी, सुसज्जता दर्शवणं आणि त्यायोगे आगामी जो गणेशोत्सव आहे किंवा ईद ए मिलाद आहे तो शांत, सुरळीत आणि सुरक्षित वातावरणात पार पाडणं हा होता. मी तमाम नाशिककरांना आश्वस्त करतो की पोलीस प्रशासन एकंदरीत आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगानं पूर्ण त्यांची तयारी झालेली आहे. आपण शांत, सुरक्षित आणि निर्भय वातावरणामध्ये या गणेशोत्सवाचा आनंद घ्यावा आणि आपला जो उत्साह आहे तो इतरांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने आनंदाने साजरा करावा. आपणा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.